आपल्यासाठी कोणत्याही इन्फॉर्मेशनचा सोर्स म्हणजे गुगल, कारण गुगलवर माहिती शोधणं एकदम सोपं आहे. पण त्यातही तुम्ही जर योग्य ट्रिक्स वापरल्या तर तुम्ही कमी वेळात अचूक माहिती शोधू शकता. जसं की नंबर 1, कोट्स वापरा. अचूक शब्द शोधण्यासाठी कोट्समध्ये लिहा. उदाहरणार्थ इन्व्हर्टेड कोट्स मराठी कविता 2023, तुम्हाला फक्त त्या शब्दांचे परिणाम दिसतील. दुसरं म्हणजे मायनस साईन वापरा. अनावश्यक माहिती वगळण्यासाठी मायनस साईन वापरा. उदाहरणार्थ स्मार्टफोन मायनस आयफोन, फक्त आयफोन वगळून इतर फोन दाखवेल. नंबर 3, साईट ऑपरेटर. विशिष्ट वेबसाईटवर शोधा. उदाहरणार्थ site colon bbc.com India news, फक्त BBC वरच्या बातम्या दिसतील. चौथं म्हणजे फाईल टाईप. खास फाईल शोधा. उदाहरणार्थ budget 2023 file type colon PDF, फक्त PDF documents दाखवेल. पाचवं म्हणजे इन टायटल. शीर्षकात शब्द शोधा. उदाहरणार्थ in title colon free courses, फक्त त्या शीर्षकांचे परिणाम दिसतील. फिल्टर्स. गुगलवर टूल्स क्लिक करून तारीख म्हणजेच गेल्या वर्षातील माहिती, भाषा किंवा इमेज सर्च निवडा. या सोप्या ट्रिक्सने तुम्ही गुगलवर हवी ती माहिती झटपट शोधू शकता.